श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ प्रकटदिन कसा साजरी केलं. सकाळी पहाटे उठून सर्व नित्य कामं आटपून देवपूजा केली. स्वामी समर्थांना छान पंचामृतने स्नान घातलं. त्यानंतर छान आपला स्वामी चरित्र सारामृतच्या पारायणाला बसली. खूप छान असं आम्ही हा दिवस भक्तिभावाने साजरा केला. हे स्वामी समर्था, आम्हा भक्तावर कृपा करा. आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहू द्या. तुमची भक्ती आणि सेवा अखंड चालू राहू द्या. शंक हो निर्भय हो मनरे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे नून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आदि विना काळ ही नाणे त्याला, परलोक ही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. किती दादिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवी रे प्रचिती, न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
वेळोवेळी संकटातुनी तारिशी मानवा.
तुझ्या नावात रे गोडवा, तुझ्या नावात रे गोडवा.
वीर धनुर्धर हातासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती. वीर धनुर्धर हातासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती. चक्र हा तुझिया पांडवांचा पळविसी कौरवा.
केशवा माधवा, तुझ्या नावात रे गोडवा, तुझ्या नावात रे गोडवा.
भक्तीसाठी गोपगड्यास यमुना काठी वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यास यमुना काठी नंदा घरच्या गायी हाकीशी गोकुळी यादवा. केशवा
आज माऊली प्रेमाची सावली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज जगद्गुरु अवलोस निवासी सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
अशी स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहू द्या आणि आपण त्यांच्या सेवेत गुंतून जाऊ द्या. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.